नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपला जो कमीत कमी खर्चात द्राक्षेती कशी करावी या विषयात जो संवाद आपला चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बरेच बागायतदार फोन करतात, आपण चर्चा करतो. प्रत्येक वेळी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता येणं शक्य होत नाही. यासाठी आपण बागायतदार बंधूंनो आपण ॲप दिले, ते ॲप डाउनलोड करून यश ॲग्रो नावाने ॲप आहे आणि राहुल पाटील सरांचा नंबर खाली दिला आहे, त्या नंबरवर कॉलही आपण करू शकता. ॲप डाउनलोड करण्यासाठी जर काही अडचणी आल्या तर म्हणजे ॲप डाउनलोड करून घेऊन कमीत कमी खर्चात, अगदी ज्वारी हरभऱ्याच्या खर्चात द्राक्षेती आपल्याला कशी करता येऊ शकते हे आपण महाराष्ट्राला दाखवून दिले. त्या पद्धतीने आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि त्या पद्धतीनं मी आपणाला विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करूया, कारण अवाढव्य खर्च, बागायतदारांची कर्ज, सोसायट्या, बँका, मिळणारं उत्पादन, ते मिळणाऱ्या उत्पादनासाठी केलेला अनावश्यक खर्च, ह्या सगळ्यांचा ताळमेळ लावायचा असेल तर आपल्याला एकामेकांच्या हातात हात घालून काम करण्याची आवश्यकता आहे. आपल्या परीने आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा विनंती करतो की आपण थोडासा आवाका वाढवूया आणि जास्तीत जास्त बागायतदारांना ह्या आपल्या चळवळीत सहभागी करण्याचा प्रयत्न करूया. बागायतदार बंधूंनो, विरळणी कशी करावी आणि काय पद्धतीनं काम करावं या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा ह्या व्हिडिओच्या मार्फत प्रयत्न करतो. बागा फुटायला लागल्या, काही ठिकाणी बागा फुटताना अडचणी आल्या, ते काय करावं हे मी पाठीमागे बोललो आहे. उडदीचा प्रादुर्भाव कसा थांबवावा ह्याच्यावरही बोललेलो आहे. आपण चर्चा करण्याचा प्रयत्नही केलाय. बाग फुटली, 24, 25, 26 दिवस झाले, इथं मी तुम्हाला टिल्ट मारायला सांगितलेलं आहे. वेगळ्या व्हिडिओमध्ये मी टिल्ट या विषयावर आपल्याशी संवाद साधतोयच. आज आपण विरळणी करताना काड्या किती ठेवाव्या, विरळणी करताना सबकींचे शेंडे मारावेत का, कोणतं मार्केटला कशा काठी काड्या ठेवाव्यात ह्या विषयावर मी आपल्याशी थोडक्यात संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. बागायतदार बंधूंनो, लक्ष देऊन ऐका. जर युरोप मार्केट करणार असाल तर 1.5 ते 1.75 स्क्वेअर फुटाला एक काडी ठेवण्याचा प्रयत्न करा.
भारतीय बाजारपेठ करणार असाल तर 1.25 ते 1.5 स्क्वेअर फुटाला एकच काडी ठेवण्याचा प्रयत्न करा आणि बेदाना करणार असाल तर 1.25 ते 1 स्क्वेअर फुटाला एकच काडी ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यापेक्षा जास्त काड्या अजिबात ठेवू नका, कारण गर्भधारणा होणं त्या वेलीच्या प्रोटीन मासमध्ये डोळ्यामध्ये सूक्ष्म घड निर्मिती करणं हे निसर्गाचं काम आहे. निसर्ग बरोबर ते काम करतो, तर ते काम होण्यासाठी पडणारा सूर्यप्रकाश हा त्या प्रोटीन मासवर पडला पाहिजे. एवढी काळजी तरी किमान आपल्याला घ्यावीच लागेल. ह्यासाठी काड्यांचं नियोजन अत्यंत महत्वाचं आहे. 24, 25, 26 दिवसापर्यंत विळणी आपली संपावी. त्यांच्या बागा फुटलेल्या नाहीत अशा बागांनी थोडंसं लेट झालं तरी चालेल, पण आता ज्या पद्धतीनं स्क्वेअर फुटाला काडी ठेवायला सांगितली त्या पद्धतीनं काडी ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्याला एक सवय आहे, विळणी करताना सबकीची शेंडे मारायची, असं नका करू. काय करा, विळणी अगोदर करून घ्या, काडीची लांबी चांगली लांबू द्या, जवळजवळ 8, 9, 10 पानावरती, 8 ते 9 पानावरती जाऊ द्या, अपेक्ष सहित म्हणजे शेंडाचं जे पान आहे त्याच्या सहित 8 ते 9 ते 10 पानावरती जाऊ द्या. आणि बगलपुटी फुटायला लागल्या असतील तरच बाग आपली सबकेन करण्याला योग्य आहे, लक्षात घ्या. तरच सबकेन करा, अन्यथा सबकेन करू नका, फक्त विळणी करून घ्या. त्यानंतर पानदेठ परीक्षण करून घ्या, लागणारा खताचा डोस द्या, पाणी द्या आणि मग सबकेन करून घ्या. पण विळणीच्या वेळी फक्त विळणीच करा, एकात एक काम नका करू. कारण मी पाठीमागे सांगितलं तुम्हाला की आपल्याला फिजिकल वर्क 35% आहे आणि न्यूट्रिशन 25% आहे, म्हणजे जवळजवळ 60% काम हे आपल्या हातात नाही. लक्षात आलं? त्या पद्धतीनं जर आपण विळणी बागायतदार बंधूंनो करून घेतली, अजून एकदा सांगतो, 1.25 ते 1 स्क्वेअर फुटाला बेदाण्याला एक काडी, 1.5 ते 1.25 स्क्वेअर फुटाला एक काडी इंडियन मार्केट किंवा बांगला, चायना, दुबई, जर युरोपियन मार्केट करायचं असेल तर 1.5 ते 1.75 स्क्वेअर फुटाला एक काडी, इतकीच काडी फक्त बागेत ठेवण्याचा प्रयत्न करा, त्यापेक्षा जास्त काडी अजिबात ठेवू नका, कारण पडणारा सूर्यप्रकाश प्रोटीन मासवर पडला पाहिजे, एवढं लक्षात घ्या. बागायतदार बंधूंनो, हा जो संवाद कसा वाटला, आपण जो संवाद करतो तो कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, लाईक जरूर करा. पुन्हा एकदा विनंती करतो, जास्तीत जास्त लोकांना चॅनल शेअर करा. धन्यवाद.